नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
दहा वर्षांच्या श्रीवर्धन पाटील यांनी जपली माळकरी परंपरा. मौजे तासगाव येथील सरदार पाटील कुटुंबातील दहा वर्षांचे विद्यार्थी श्रीवर्धन सरदार पाटील यांनी पंढरपूर येथे जाऊन विठ्ठलाची माळ परिधान करून माळकरी परंपरेचा वारसा पुढे चालू ठेवला आहे. पंढरपूरहून परतल्यानंतर पाटील परिवाराकडून श्रीवर्धन यांचे औक्षण करून सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. पाटील कुटुंबियांच्या माहितीनुसार त्यांच्या घराण्यात पिढ्यानपिढ्या माळकरी परंपरा जपली जात असून आतापर्यंत माहीत असलेल्या सर्व पिढ्या माळकरीच असल्याचे कुटुंबियांनी सांगितले. कुमार श्रीवर्धन यांचे वडील सरदार बाबासो पाटील यांनी स्वतः त्यांना पंढरपूर येथे घेऊन जाऊन विठ्ठल माळ घालून दिली. श्रीवर्धन यांचे आजोबा बाबासो तुकाराम पाटील यांचे काही महिन्यांपूर्वी निधन झाले आहे. ते देखील कट्टर माळकरी होते. त्यांच्या माळेची परंपरा आता नातवाने पुढे सुरू ठेवली आहे. दरम्यान मौजे तासगाव येथील नागरिक अनेक दशकांपासून पंढरपूरशी धार्मिक नाते जपत असून दरवर्षी माघवारी एकादशीच्या निमित्ताने सुमारे दीड ते दोनशे भाविक पंढरपूर येथे तीन ते चार दिवस मुक्काम करून एकादशी दिवशी विठ्ठलाचे दर्शन घेऊन द्वादशी दिवशी गावाकडे परततात. लहान वयातच माळकरी परंपरेचा स्वीकार करून श्रीवर्धन पाटील यांनी संस्कृती, श्रद्धा आणि परंपरेचा आदर्श समाजासमोर ठेवला असल्याची भावना ग्रामस्थांतून व्यक्त होत आहे.